आणि बाया सांगते तेव्हा आम्हाला पाचशे पाचशे दिलं म्हणले, आम्ही खुरपाय जाण्यापेक्षा आलो म्हणले सभेला. हा
गेल्या दोन दिवसांपूर्वी शरद पवार हे मारकडवाडीत गेले होते. यावेळी त्यांनी ईव्हीएम विरोधात सभा घेतली, तसंच मारकडवाडी ग्रामस्थांचं कौतुकही केलं. याच पार्श्वभूमीवर काल भाजप नेते सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांची मारकडवाडीत जाहीर सभा होती. या सभेला गर्दी जमावी म्हणून भाजपकडून महिलांना पाचशे रुपये देण्यात आल्याचं समोर येतंय. तर झालं असं, काल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे देखील मारकडवाडीत गेले होते. त्यावेळी त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. तेव्हा मारकडवाडीतील एक ग्रामस्थ उठला आणि म्हणाला, साहेब, बायांना पाचशे पाचशे रुपये देऊन भाजपनं सभेला गर्दी जमवली. बाया म्हणतात खुरपायला दोनशे भेटतात, इथे पाचशे भेटले म्हणून सभेला आलोय.
कार्यक्रम घेतलाय सदाभाऊ खोत, ब- गोपीचंद पडळकर साहेब, सगळं झेंडन बॅनरबाजी हिन काही भाजपचा पैसा ब- कशावर घालवते ती तीच कळ नाही. हा आता एक काँग्रेसचे नेते मंडळी आले, त्यांचा बिला नाही कुठं काय नाही. अं, पवार साहेब आले तर त्यांनी कुठं तुतारीचं चिन्ह नाही आणि बॅनरबाजी नाही काय नाही. आली अशी हाय अशी आली, हिने काय नाही तीच केलं या. आणि बाया सांगते तेव्हा आम्हाला पाचशे पाचशे दिलं म्हणले, आम्ही खुरपाय जाण्यापेक्षा आलो म्हणले सभेला. हा आम्ही मी विचारलं, मावशी तुम्ही पुरंदवड्याचा इकडं कस काय? आ म्हणले खुरपाय दोनशे आहेत आणि इथं पाचशे आहेत म्हणले. आणि दोन दोन तासात म्हणले टमटम म्हणून माघारी नेऊन सोडतोय घरी.
Bureau report, Maharashtra news twenty four.